शासकीय सदनिका गैरव्यवहार प्रकरणी माणिकराव कोकाटेंना भोवलं. दोषी ठरलेल्या कोकाटेंची सगळी खाती काढून मुख्यमंत्र्यांकडून अजित पवारांकडे वर्ग. हायकोर्टाच्या निर्णयानंतर मंत्रिपदाचा फैसला. कोकाटे संकटात सापडल्यानं धनंजय मुंडेंच्या मंत्रिमंडळातील कमबॅकची जोरदार चर्चा. दिल्लीमध्ये अमित शहांसोबत खलबतं, तर मतदारसंघातील कामासंदर्भात भेट घेतल्याचं मुंडेंचं स्पष्टीकरण. मुंबईसह पुणे, ठाणे आणि कल्याण डोंबिवलीत ठाकरे बंधूंची युती जवळपास निश्चित. औपचारिक घोषणेकडे लक्ष. येत्या चार ते पाच दिवसात युतीवर शिक्कामोर्तब होण्याची चिन्ह. ठाकरेंची शिवसेना आणि मनसेची आज पुन्हा दोन्ही पक्षातील नेत्यांसोबत बैठक. दोन्ही पक्षातल्या नेत्यांमध्ये जागावाटपावर चर्चा होणार. येत्या दोन दिवसात मुंबईतील जागावाटप अंतिम करण्यावर दोन्ही पक्षांचा भर. भाजपनं शिंदेंना मुंबईत बावन्न जागांचा प्रस्ताव दिल्यानंतर आज दोन्ही पक्षांच्या पुन्हा बैठका. वॉर्डसोबत उमेदवारांची निश्चिती होण्याची दाट शक्यता. दादरच्या वसंत स्मृती कार्यालयात मॅरेथॉन बैठका. राज्यातील नगरपालिकांच्या प्रचाराच्या तोफा आज थंडावणार. फलटण आणि देवळीमध्ये मुख्यमंत्री फडणवीसांची तर बारामतीमध्ये अजित पवारांची सभा. अंजनगाव सुर्जीमध्ये एकनाथ शिंदेंची रॅली निघणार.